आज आपण ढोबळी मिरचीची भाजी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया करूया. तर सगळं आपण सर्वात प्रथम साहित्य बघून घेऊया. आपण ढोबळी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. त्यातली बी काहीच घ्यायची नाही, आपण बी काढून घ्यायची आहे पूर्ण. त्यानंतर उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. सर्वात प्रथम आपण मोहरी घेणार आहोत. मोहरी, हळद, गरम मसाला, हा घरचा मसाला आहे, धनिया पावडर आणि लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि आपण ह्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेणार आहोत. मध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी व्यवस्थित तडतडली की मग आपण कांदा टाकणार आहोत. आता आपण ह्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आपण त्याला पूर्ण ब्राऊन नाही करायचं, आपल्याला फक्त त्याचा कच्चापणा घालवण्यासाठी तो 2 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करू. त्यामध्ये मसाले ॲड करून घेऊ. आपण हळद टाकायची आहे 0.75 चमचा. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. मी 1 चमचा घेतलेला आहे. गरम मसाला, थोडासा गोडा मसाला आणि 1 चमचा हा आपला घरचा मसाला. आता त्यामध्ये आपण दही ॲड करणार आहोत. दही 1 चमचा घ्यायचं आहे. दहीच्या ऐवजी जर तुम्ही फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. तर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्याला मसाला किती व्यवस्थित परतला गेला आहे. पूर्ण त्यांनी तेल असं सोडलेलं आहे मसाल्याने आपल्या. आता आपण यामध्ये ढोबळी मिरची जी आपण कट केली होती ती टाकून घेऊ. कोथिंबीर आणि आता हे आपण एकत्र करणार आहोत. आपण ही 5 ते 7 मिनटं तशीच मंद आचेवर त्याची वाफ घेऊन येणार आहोत आणि त्याच्यामध्ये शिजवणार आहोत. आपण ह्याच्यात पाण्याचा काहीच अंश टाकणार नाही. हे पहा, अशा प्रकारे आपली आता ही ढोबळी मिरचीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित ही भाजी झालेली आहे आपली, किती व्यवस्थित तेल सुटलेलं आहे आणि पटकन 10 मिनिटात होणारी, मुलांच्या डब्यासाठी घाईच्या वेळेत होणारी ही भाजी तुम्ही मुलांना डब्यासाठी देऊ शकता.